सुवर्णनगरी पुसेगावच्या स्वप्नपूर्तीसाठी आता ग्रामस्थांचा निर्धार. रस्त्याच्या कामाला गती देण्यासाठी रविवारी बारा वाजेपर्यंत पुसेगावात बंद पाळणार. श्री सेवागिरी महाराजांच्या इच्छेतून व सहकार्याने उभ्या राहणाऱ्या सुवर्णनगरीच्या स्वप्नाला प्रत्यक्ष रूप देण्यासाठी तसेच स्थानिक बाजारपेठ वाचवण्यासाठी पुसेगावातील सर्वसामान्य जनतेने आता स्वतः पुढाकार घेतला आहे. बारा मीटर रुंदीच्या रस्त्याचे काम वेळेत पूर्ण व्हावे यासाठी या रविवारी दुपारी बारा वाजेपर्यंत पुसेगाव बंद पाळण्यात येणार आहे. रविवारी होणाऱ्या पुसेगाव बंदला सर्वपक्षीय नेते, व्यावसायिक, नागरिक आणि लोकप्रतिनिधी यांचा एकमुखी पाठिंबा मिळाला आहे. सकाळी दहा वाजता श्री सेवागिरी महाराज मंदिर परिसरात उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. आठवडा बाजाराचा दिवस असूनही सुवर्णनगरीच्या दृष्टीने महत्त्वाचा ठरलेल्या रस्ता समस्येच्या मार्गी लावण्यासाठी दुपारी बारा वाजेपर्यंत संपूर्ण बाजारपेठ बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या संदर्भात पुसेगाव येथील विविध पक्षांच्या आणि सामाजिक संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी तसेच स्थानिक कार्यकर्त्यांनी सोशल मीडियाद्वारे ग्रामस्थांना बंदला पाठिंबा देण्याचे आवाहन केले आहे.
पुसेगाव रस्ता रुंदीकरणचं जे काम सुरू आहे हे काम बारा मीटर प्रमाणे रुंद व्हावं यासाठी आपण आत्ताची व्यापार संघटना काढलेली आहे सर्व गावाने मिळून. त्या संघटनेच्या वतीनं आज उद्याचा उद्या बारा वाजेपर्यंत पुसेगाव बंद जाहीर करण्यात येत आहे आणि या ठिकाणी पुसेगाव पेठ वाचवण्यासाठी उद्या सर्वांनी जिथं काम थांबलेलं आहे या ठिकाणी एक तिथेच थांबायचं ना, या ठिकाणी कॉर्नरवरती सर्वांनी एकत्रित यावे अशी सर्व ग्रामस्थांच्या वतीने नम्रतेची विनंती. धन्यवाद.
आहेत की देवस्थान सेवागिरी मंदिरापासून हनुमानगिरी मंदिरापर्यंत जो रस्ता राहिलेला आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा ग्रामपंचायतीने जो ठराव केलेला आहे की बारा मीटरचाच रस्ता व्हावा, त्या दृष्टीनं माणसं या ठिकाणी आम्हाला विचारणा करण्यासाठी आलेली आहेत. म्हणून उद्या अकरा वाजता सर्व देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य आणि गावातील सर्व प्रमुख मंडळी यांच्याबरोबर बाधितांची चर्चा करण्यासाठी आम्ही त्यांना निमंत्रित करत आहोत.
उद्या उद्या पुसेगावातील सर्व ग्रामस्थांना ही विनंती आहे, उद्या जरी आपला आठवडा बाजार असला तरी उद्या बारा वाजेपर्यंत गावची संपूर्ण पेठ ह्या विषयासाठी बंद ठेवून सर्व ग्रामस्थांनी यासाठी सहकार्य करावं. गावच्या असलेल्या दोन्ही संस्थांचे जेवढे सगळे निवडून आलेले प्रतिनिधी आहेत किंवा पार्टी प्रमुख जे काही लोक आहेत त्यांनी जातीनं ह्या गोष्टीसाठी आणि ह्याचा निकाल लावण्यासाठी जातीनं सेवागिरी महाराजांच्या मंदिरात उद्या सकाळी दहा वाजता हजर राहावं अशा आपल्या सर्वांना विनंती.
ना बोला की तुम्ही, तुम्ही बोला, तुम्ही बोला.
गेले एक महिना झाला आपला ह्या विषयावर चर्चा चालली आहे. पूर्ण बाजारपेठ आपण रस्ता दुरुस्तीवर रस्ता रुंदीकरण व्हावासाठी वेठीस धरलेली आहे. पुन्हा एकदा पाच दिवसाचा कालावधी काल कलेक्टर साहेबांनी दिलेला आहे. हाच काल- कालावधी कायम वाढवत बसलो तर बाजारपेठ पूर्ण उद्ध्वस्त होऊन जाईल. त्यामुळं आत्ता जो कालावधी दिलाय त्या कालावधीत ह्या रस्त्याचं काम पूर्ण व्हावं अशी आमची इच्छा आहे. त्या इच्छेला आदरणीय डॉक्टर साहेबांनी आता स्पष्टीकरण दिलं आहे. त्यासाठी सर्व ग्रामस्थ, विशेषतः जे लोकप्रतिनिधी आहेत, ज्यांना लोकांनी निवडून दिलेलं आहे, त्या लोकप्रतिनिधी उद्या तिथे उपस्थित राहावं आणि बाधितांना काय देणं आहे, बाधितांच्या काय तुम्ही घेतलेली भूमिका ती उद्या स्पष्ट करावी. आणि सर्वात महत्वाची आमची मागणी, तुम्ही तिथं बारा मीटर घ्या नाहीतर आठ मीटर घ्या, पण तुम आम्हाला एवढंच अपेक्षा आहे की रस्ता पूर्ण झाला पाहिजे. रस्ता मोठा रथ इथनं गेला पाहिजे व्यवस्थित, बिगर जो आत्ताची सगळी घाणीघाण झाली, स्वच्छ सुंदर असा रथ उत्सव व्हावा आणि येणाऱ्या काळात रस्ता सुटसुटीत बारा मीटरचा व्हावा ही आमची मागणी आहे.